ज्या रस्त्याने शेकडो नागरिकांचा बळी घातलाय त्या रस्त्यावर आपण उभे आहात. नगर मनमाड जो हायवे आहे त्या हायवेवरती आपण उभे आहोत. त्या हायवेवरती आता सध्याला या ठिकाणी डागडुजी करण्याचं काम म्हणजे रस्ता करण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. मात्र तो रस्ता कशा पद्धतीने केला जातोय आपण हे देखील बघणार आहोत. हा तो रस्ता आहे, या ठिकाणी आपण काम चालू आहे, आपण त्या ठिकाणी आलो आहोत. आणि या रस्त्यामध्ये राहता शहरामधला हा जो रस्ता आहे त्या रस्त्यामधून जाणार आहे त्या ठिकाणी स्पीड ब्रेकर दोन टाकले गेले आहेत. या ठिकाणी अनेक ॲक्सिडेंट देखील या ठिकाणी झाले आहेत. अनेक नागरिकांनी तक्रार केल्या होत्या या स्पीड ब्रेकर बाबत. म्हणजे ज्या ठिकाणी गरजच नाही आहे त्या ठिकाणी स्पीड ब्रेकर टाकला आहे. म्हणजे ज्या ठिकाणी फक्त मशिनरी आहेत त्या ठिकाणी स्पीड ब्रेकर टाकले आहेत, ज्या ठिकाणी शाळा आहे त्या ठिकाणी स्पीड ब्रेकर नाही आहे. त्यामुळे शाळा महत्त्वाची, विद्यार्थी महत्त्वाचं का उद्याचं घडणारं भविष्य विद्यार्थ्यांचं ते महत्त्वाचं आहे. ते निर्जीव वस्तू आहे, ज्या मशिनरी आहेत त्या या ठिकाणी महत्त्वाच्या आहेत. असाच प्रश्न या ठिकाणी उपस्थित झाला आहे. म्हणजे या ठिकाणी या जो NH highway आहेत आपला नगर मनमाड रोड त्या ठिकाणी ते काम चालू आहे. मात्र या ठिकाणी काही काही बलाढ्य लोक आहेत, त्यांनी त्यांच्या सांगण्यावरून असं या ठिकाणी रस्त्यामध्ये हे स्पीड ब्रेकर टाकण्याचं काम या ठिकाणी सुरू केलं असं नागरिकांमध्ये चर्चा केली जात होते आणि त्या नागरिकांनी सांगितलं होतं. मात्र या स्पीड ब्रेकरची कोणतीही गरज या ठिकाणी नाही आहे. तो स्पीड ब्रेकर या ठिकाणी टाकण्यात आला आहे. मात्र या नॅशनल हायवेला जो आहे, जो ठेकेदार आहेत या ठिकाणी, यांनी या ठिकाणी दक्षता घेणं गरजेचं होतं का ज्या ठिकाणी गरज होती त्याच ठिकाणी या स्पीड ब्रेकरची टाकणं गरजेचं होतं. मात्र आधी एक स्पीड ब्रेकर होता, त्या स्पीड ब्रेकरमुळेच मोठ्या प्रमाणात नागरिकांचे ॲक्सिडेंट झाले होते, अनेक नागरिक या ठिकाणी पडलेले होते. मात्र आज पुन्हा या ठिकाणी काम सुरू आहे. पुन्हा या रस्त्यामध्ये अजून एक प्रकारचा या ठिकाणी स्पीड ब्रेकर टाकला आहे. त्यामुळे अनेक अपघात या ठिकाणी होण्याची गरज आहे, म्हणजे सांगता येत नाही. कारण या ठिकाणी जे आहे या ठिकाणी सगळे मशिनरी आहेत आणि या मशिनरी लाईनमध्ये जे स्पीड ब्रेकर टाकलं यांनी, म्हणजे जिथं गरज होती त्या ठिकाणी स्पीड ब्रेकर टाकलेलं नाही आहे. अशा पद्धतीचा या ठिकाणी जर कामकाज चालू होत असेल तर या ठिकाणच्या नागरिकांनी काय आणि कोणाकडे या ठिकाणच्या समस्या मानायच्या, या ठिकाणचे लोकप्रतिनिधी हे या ठिकाणची दक्षता देणं गरजेचं आहे. News17साठी अजय जाधव, राहाता.